काय चालू आहे रे तुझं? होय हिरो, काय चालू आहे मग?
इथं चालू आहे बकऱ्यासाठी कुठं टाकायचं.
हो.
बकरे को खिलाना पिलाना.
खिला पिला, अच्छे से पिला, खिला पिला.
ये कुटार है, ये तुअर का कुटार है.
अंगावर उडवून राहिला सारा कुटार. भयाड, पुरा अंगावर उडवून राहिला तो कुटार. हा घेऊन जा याच्यातला. तो पाय कसा उडवून राहिला. कडे कचरा होते ना, झाडा लागते मग मला.
तुम काय के लिए है झाड़ने के लिए.
झाड नाही गेले तर लातच मार.
झाडो.
पुरा कचरा करून राहिला पायऱ्यावर, पुरा कचरा करून राहिला तो पायऱ्यावर मला झाडाची.
अरे ते झाडाच लागते. देवानं माणसं बनवले कशासाठी? झाडू मारासाठी.
हा मग माणसं बनवले तर मग माणसांना झाडावं का? बाय.
माणसं म्हणले तर तू बी आली त्याच्यामध्ये.
हा, बायालाच झाडाला लावत जा ना.
हा, तर लेडीज कायच्यासाठी आहे? झाडू मारासाठी.
हो रे, हो रे, हो रे, हो रे, हो रे, गोष्टीच्या, हो रे.
एकाची खावल दे पाय.
गोष्टीच्या तेवढंच सांग तुले.
मग.
हे चल उठ रे, त्यांना कर ना आरू लवकर तयारी, वेळ होते ना. होळीचा पाडवा. आमच्या इथं आता होळीच्या पाडव्याची तयारी चालू आहे सर्वांची. बकरे आणण्यासाठी, राईट. सगळ्यांच्या म्हणजे बकरे आणण्यासाठी होळीच्या पाडव्याची तयारी राहते. कारण की बकरे जमा करावं लागते होळीच्या पाडव्याला. तुम्हाला तर माहीतच आहे होळीच्या पाडव्याला खाटीक लोक बकरे जमा करते, त्याच्याशिवाय तर त्यांचा पाडवा होतच नाही बिलकुल. तर त्याच्यामुळे आता सगळे बकरे जमा करण्याच्या तयारीत आहे आणि जोरदार होळीचा पाडवा साजरा करणार आहे. यान सगळेजण फ्रायडेला मटण खायला, पण मला वेळच नाही भेटत, मी जास्त बिझी राहतो. सगळे जेंट्स आमचे होळीच्या पाडव्यामध्ये खूप बिझी राहतात, कारण की त्यांना होळी पण खेळायला मिळत नाही.
छोट्या मुलांना बी नाही भेटत.
खाटीक लोकांना म्हणजे आम्हाला होळीच्या पाडव्याचा खूपच उत्सुकताने वाट राहते. म्हणजे वाट म्हणजे कशी, एक होळीच्या पाडव्याची खूप उत्सुकता राहते की केव्हा येईल केव्हा.
आणि पोळ्याची पण तशीच राहते.
तशीच पोळ्याची पण राहते. पोळ्याचा पाडवा आणि होळीचा पाडवा. होळीच्या पाडव्याला जास्त महत्त्व राहते. आमच्या इकडले <clears throat> जितके जेंट्स राहते किंवा लेडीज म्हणा, जेंट्स तर जास्तच बिझी राहते, खूप जास्त बिझी राहते ना त्यांना होळी खेळायला मिळत ना कोणत्या प्रोग्राममध्ये, म्हणजे असं होळीचा प्रोग्राम ना करायला भेटत. सिर्फ आपण होळी जाळतो, जसं गुरुवारला आता जशी होळी जलन राहीन तेव्हाच आम्ही पूजा वगैरे झाली की सगळे मग आपापल्या कामामध्ये लागून जाते. आणि सगळे आपापल्या कामात लागले की सगळे बिझी राहते, सगळेच बिझी राहते. आणि
आम्हाला झोपायला पण नाही भेटत त्यांना.
फ्रायडेला रात्र रात्र जागतात, कारण की बकरे भरपूर राहते, तर त्याच्यामुळे. आणि खूपच जास्त प्रमाणातच त्यांचा पाडवा जोरदार राहते आणि त्यांच्याबरोबर आम्हालाही पिसा लागते. <laughs> खूप जास्त पिसा लागते आम्हाला पण. काय करता, आमची होळीच तशी बनते. त्यांच्याबरोबर आम्हाला खेळायला मिळत नाही होळी वगैरे. कधी कधीच मिळते असं नाही आहे, पण प्रत्येक वेळेस नाही मिळत होळी खेळायला. खूप बिझी राहते, खूपच जास्त बिझी राहते. सगळे लोक, सगळे सगळे लोक असे होळी खूप उत्साह, म्हणजे होळी खूप खूप खेळतात आणि खूपच म्हणजे एन्जॉय करतात. परंतु आमच्या इकडल्यांना म्हणजे आमच्या माणसांना बिलकुल एन्जॉय करायला मिळत नाही. पूर्ण वेळ आमचा दिवसभर दुकानावर चालला जाते आणि पूर्ण दिवस तिकडेच राहते. त्याच्यामुळे आमच्या माणसांना काही खेळायला तर मिळतच नाही, मुश्किल आहे. कारण की आतापासूनच खूप बिझी होऊन जातात, इतकं बिझी होऊन जातात की कंटिन्यू त्यांचं तिकडेच मन राहते, बकऱ्या त्याच्यात आणायचं आहे, करायचं आहे वगैरे वगैरे. नाही भेटलं तर त्याचं त्यांना जास्त टेन्शन राहते आणि खूप शोधत राहतात, खूप खेडेपाडे करत राहतात. तर ज्यांचा पण असेल त्यांनाच कळेल की होळीचा पाडवा आमच्यासाठी किती महत्त्वाचा राहते. चला स्वयंपाकाची तयारी करते. मला पण सुट्टी राहत नाही, पण होळीच्या दिवशी पूर्ण वेळ चालला जाते इकडे तिकडे. स्वयंपाक काय बनवा, रोज रोज विचारच येते काय बनवा. आता भाजीचंच मोठं टेन्शन राहते, कायच भाजी बनवा काहीच कळत नाही.
हा, कशी ऊन तापून राहिली, बापरे. कळकळ कळकळ ऊन आहे बघा. जोरदार ऊन आहे, मस्त आहे बा. उठणार रे, उठना.
अरे यार.
उठ उठ, चल उठ.
मूड नाही माझा.
आता तुझा कधी मूड राहते मा सांग बरं, कधी मूड राहते तुझा सांग.
मूड नाही माझा.
मूड तर तुझा कधीच नाही राहत. कुठं तुला काही इंटरेस्टच नाही कोणत्या गोष्टीमध्ये. काहून असं आहे तर काय माहीत तू. तर तुझ्यापेक्षा आता डुग्गू बरं आहे, त्याला सगळ्याच गोष्टीत इंटरेस्ट आहे. तुला नाही आहे बकरे अनाचा.
कापून टाकून बकरा. कापून टाक.
हा, तसंच करावं लागते, कापास लागते तुझे बकऱ्यासारखं.
कापून टाक पाडवाले.
<laughs> चला गाईज, मी आता ब्लॉग काही खूप मोठा करत नाही, नॉर्मली जसा ब्लॉग केला. आणि अरे यार, <clears throat> तुम्ही ना माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत आणि व्ह्यूज पण भरपूर देत नाही, तर प्लीज माझ्या चॅनलला भरपूर व्ह्यूज द्या आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलचे व्हिडिओ, माझे शॉर्ट व्हिडिओ आवडेल तुम्हाला. आणि छोटे मोठे ब्लॉग पण राहते माझे डेलीचे. तर पुन्हा आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत bye and thank you so much.